नमस्कार, आपल्या माध्यमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या जाफराबादमध्ये आणि रिव्ह्यू घ्यायचा एक प्रयत्न करतोय, पण नेमकं मतदारांचं काय म्हणणं आहे, मतदारांचं काय म्हणणं आहे त्या बाबतीत आपल्यासोबत काही नागरिक आहेत. तुमचं काय म्हणणं आहे? नेमकं म्हणजे काय भावना आहे, नेमकं कोण येईल आणि कोणाची हवा आहे?
हवा सध्या परिस्थिती जर आपण बघितली तर संतोष पाटलांचीच दिसते.
त्यांनी काय काय काम केलं?
संतोष भाऊंचे काम बरेच आहेत. त्यांनी रोडचं जे जाळं विणलं आहे, त्यानंतर जलयुक्तचे जे केले आहेत, हवा केले आहेत, जलयुक्तचे झालेत, बऱ्यापैकी झालेत, कामं झालेत. इरिगेशनच्या ज्या सुविधा आहेत त्या वाढल्यात. त्याच्यानंतर बऱ्याच अंशी रोजगार उपलब्ध झाला आहे. शासनाच्या ज्या स्कीम्स आहेत.
बऱ्याच बऱ्याच त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहे, काय हरकत नाही. काय नेमकं काय?
आमदार संतोष पाटील दानवे यांच्या बाबतीत एक सकारात्मक दृष्टिकोन लोकांच्या नजरेमध्ये आहे आणि त्यांच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जर बघायचं झालं तर या मतदारसंघामध्ये कधी न एवढे विकास कामं त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेले आहेत.
काय विशेष काय सांगणार की मग मतदारांमध्ये काय काय होणार नेमकं?
संतोष पाटील दानवे हे 100% निवडून येतील.
अजूनही काही आपण आहेत काही बाबा आहेत आपले इथं. बाबा सोबत चर्चा बसा ना, चहा घेऊन आपण. हो मित्रा, दोन चहा दे ना मग. काय नेमकं कसं काय वातावरण, काय वाटतं?
हा. वातावरण काय आता सध्याचं त्यांचे घालेलवाणी आहे जरा.
तर एवढ्या दिवसाचा अनुभव काय म्हणतो?
आमचं मत आहे बा की बा हे आपलं काय म्हणतात त्याला ते ते पुंगाणी.
पुंगाणी काय?
ते काय म्हणतात त्याला?
तुतारी.
तुतारी, तुतारी.
बरं.
आपलं मत हे
पण मग माणूस काय, नाव नाव काय, कोणाला
आपलं चंद्रकांत.
चहा घेणार का?
हा.
चहा घेणार का?
आता पाहिलं तर घेऊ मग.
दादाला चहा द्या. दुसरीकडे परत जाऊ आता. यांचं म्हणणं आहे बा तुतारी वाजवा, त्यांना ते चिन्ह आठवत नव्हतं, ते म्हणजे पुंगाणी.
हा.
तुतारी, तुतारी हिंदी.
हा.
हा, काय? बरोबर. एक ना थोडा. हो भाई, मला पण चहा देतो बरं का. दादा, काय जाफराबाद तालुक्यामध्ये कोणाची हवा आहे?
सध्या डायरेक्ट औरंगाबादहून आत्ता चालू आहे.
चला, हे नो कमेंट्स, नो कमेंट्स, no comments. हा, आता हे राजकीय पक्षाचे आहेत ते आपल्याला भेटले योगायोगानं. काय म्हणणार सरपंच, तुम्ही काय वाटतं?
तुम्हाला नाही घेत, तुम्हाला.
कंटिन्यू.
इकडेच या ना असे. आता मग मला पण चहा पाज.
बोला ना, आपला महाराष्ट्र आहे ना.
बरं बरं. 5 मिनिट बरं.
नेते, काय चालू आहे?
बस काय नाही, तुमचं काय चालू आहे? आता निघते घातला होता वर.
राव, विषय घेणार आहे तुम्ही आमच्यावर, पण आमचा विषय मार्गी लावा ना.
आता सरपंच साहेब, तुम्ही काय म्हणता, कोणाची हवा?
नाही, मला तर हवा सांगता येणार नाही. जो विकास करेल यालाच मतदान करायला पाहिजे, अशी माझी भावना आहे.
विकास म्हणजे कसा?
विकास म्हणजे शेतीमालाला रास्त भाव, बेरोजगारी, अनेक समस्या आहेत जनतेच्या. या समस्याकडे जनतेने लक्ष ठेवून मतदान करायला पाहिजे, अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे. कारण की त्यामुळंच विकास होऊ शकतो, तालुक्याचा असेल किंवा देशाचा असेल. प्रामाणिक माणसाला निवडून द्या आणि प्रामाणिक माणसाला निवडून दिलं तर प्रामाणिकपणे वाग.
तालुक्याच्या काही समस्या आहेत?
हा,
समस्या काय आहे तालुक्याच्या?
तालुक्याच्या भरपूर समस्या आहे, बेरोजगारी आहे, शेतीमालाला रास्त भाव नाही, महिलाच्या समस्या आहे.
तुमचं कोणाला, ठीक आहे, ते तर आहे समजा, कॉमन विषय तो.
हां हां,
तुमचं इकडे 32 उमेदवारापैकी कुणाला पाठबळ, म्हणजे पाठबळ कोणाला देणार?
नाही नाही, जे आम्ही
तुमच्याकडे तर शेतकरी संघटनेचा सिम्बॉल दिसतोय मला.
हो,
हा, तुम्ही कोणाला देणार पाठबळ?
ते पाठबळात आम्ही आमच्याच व्यक्तीला देणार आहे ना. सध्या आम्ही पक्षाचे मयूर बोर्डे.
मला नाव सांगा ना, काय सांगा. तेच विचारतो तुम्हाला.
बरोबर आहे, कारण की आम्ही आता त्यांचं आमच्या उमेदवार उभा आहेत, आम्ही आमच्याच बाजूने बोलणार आहे.
काय त्यांचं नेमकं काय धोरणक्रम काय सांगणार?
तरी बी विकासाच्या बाजूने आम्ही उभं राहू.
तुम्ही नाही बोलणार? तुम्ही बोलणार दादा काही नाही? दादा, तुम्ही बोलणार नाही?
नाही नाही, नाही, टोपे साहेब बोला दोन चार शब्द.
काय बोलणार म्हणजे काय?
काय सर, चहा घ्या.
चहा घेणार. ये इकडे बसा तुम्ही. ये इकडे. हो दादा, कुठले तुम्ही? कुठले तुम्ही?
चहा घ्या पाहिजे.
आता कोणाची हवा चालू सर?
सध्या काही सांगू शकत नाही, पण धडाका चालू आहे दोघांचा.
कोणा कोण म्हणजे कोण येईल समजा?
अरे आम्हाला तोच पाहिजे चंद्रकांत, दुसरा कोण पाहिजे?
कोण पाहिजे?
चंद्रकांत
का बरं?
हा, का बरं? बरं काय असतं काय पटेल आम्हाला.
कधी पडले?
मगच मागच्या 2-3 वर्षाला आम्हाला काम दिलं समजा त्याला ना, म्हणून त्याच्या एवढं पाठीमागं आहे आम्ही.
सध्या.